एकोणीसशे वीस नंतरचा काळ होता. श्री क्षेत्र पंढरपूर क्षेत्रामध्ये प्रत्येक घरामध्ये विद्यार्जनाचं काम होत असत. आपल्या पंढरपुरामध्ये प्रत्येक घरामध्ये असे काही विद्वान होते की त्या विद्वानांनी अख्खा महाराष्ट्र गाजवला होता. कोणी न्यायशास्त्र, कोणी वेदांतशास्त्र, कोणी मीमांसाशास्त्र, कोणी भक्तिशास्त्र या सगळ्या शास्त्रांचे अभ्यासक पंढरपुरामध्ये राहत होते. याच्यामध्ये सद्गुरू श्री शंकर महाराज कंधारकर, सद्गुरू श्री धोंडा महाराज देगलूरकर यांच्या बरोबरीनच एक नाव फार महत्वाचं आहे, ते म्हणजे सद्गुरू श्री बापूसाहेब महाराज चातुर्मासे. बापूसाहेब महाराज हे माझे पंजोबा होते. भागवताचा सद्गुरू श्री बापूसाहेब महाराजांचा फार चांगला व्यासंग होता. चालतं बोलतं भागवत म्हणजे सद्गुरू श्री बापूसाहेब महाराज असं त्या काळी लोक म्हणत असत. महाराजांच्या कीर्तनाचं वैशिष्ट्य असं होतं की महाराज कीर्तनामध्ये भागवत प्रधान कीर्तन करायचे. भागवताचा एक श्लोक आणि त्याबरोबर संत श्री नामदेव महाराजांच्या गाथ्यामधला अभंग अशा प्रकारे दोन्हीचा मिलाप करून ते कीर्तन करत असत. त्यांच्या स्वभावाची काही वैशिष्ट्य अशी आहेत की एवढं मोठं महाराष्ट्रामध्ये गाजलेलं नाव, पण बापूसाहेब महाराज अत्यंत नम्र होते. अगदी घरामध्ये आलेली भांड्यावाली जरी घरात आली तरी सुद्धा ती तिला नमस्कार ते परत करत असत. एवढी नम्रता त्यांच्या अंतःकरणामध्ये होती. एक वेळचा प्रसंग असा आहे की एक कोणीतरी हिंदीचे प्रोफेसर महाराजांना भेटायला म्हणून मठामध्ये आले. महाराज कुठेतरी एका खांबाला टेकून बसलेले होते. त्या माणसाला असं वाटलं की एवढे मोठे विद्वान महाराष्ट्रामध्ये त्यांची कीर्ती म्हणल्यानंतर ते कुठेतरी एका मोठ्या स्थानावर बसलेले असतील. तो माणूस आत आला, समोर खांबाला टेकून एक कोणीतरी बसला होता. त्याला विचारलं की सद्गुरू श्री बापूसाहेब महाराज कुठे राहतात? त्यांनी सांगितलं त्यांनी सांगितलं की याच देहाला बापूसाहेब म्हणतात. एवढे मोठे विद्वान असून सुद्धा आपल्या घरामध्ये किंवा इतरही कुठे वावरत असताना नम्रता हा जो मोठा गुण आहे तो फार महत्वाचा त्यांचा होता. काही चरित्रकारांनी असं सांगितलंय की बापूसाहेब महाराज पंढरपुरामध्ये जे जे काही व्याख्यानं होत असत त्या सगळ्या व्याख्यानांना एकदम सामान्य माणसासारखं जाऊन बसत असत आणि ते व्यवस्थित शांतपणे ऐकत असत. व्याख्यान झाल्यावर लोकांना कळे की बापूसाहेब महाराज या ठिकाणी व्याख्यान ऐकायला आले. नम्रता हा त्यांच्या अंतःकरणातला फार महत्वाचा गुण होता. त्यांच्या घरा आमच्या मठाच्या समोरच असणाऱ्या श्री उत्तरादी मठामध्ये त्यांनी संपूर्ण आपलं विद्यार्जन केलं. प्रद्युम्नाचार्य हे जे त्या काळचे विद्वान होते त्यांच्याकडे संपूर्ण वेद वेदांताचं, न्यायाचं आणि भक्तिशास्त्राचं अध्ययन केल्यावर काशी विद्यापीठामधून त्यांना विद्याभूषण ही पदवी सुद्धा मिळाली होती. त्यांच्या अभ्यासाचं वैशिष्ट्य असं की भारतभरामध्ये जे जे काही भक्तीच्या संबंधाने लिहिले गेलेले ग्रंथ आहेत ते सगळे त्यांनी पाहिलेले होते. त्यांच्या लिखाणामध्ये असं सापडतं की जर बंगाली भाषेमधलं जर कुठलं एखादं साहित्य त्यांना सापडलं तर त्या काळी त्यांनी बंगाली भाषा शिकून त्या भाषेतले जे भक्ती संप्रदायाचे ग्रंथ आहेत ते सगळे अभ्यासले होते. ब्रज भाषा त्यांना येत होती, बंगाली भाषा येत होती, संस्कृत भाषेवर तर अत्यंत प्रभुत्व होतच, पण याही शिवाय इंग्रजी भाषेचे ग्रंथ सुद्धा त्यांच्या संग्रहामध्ये होते. सकल सगळं ज्या काही भारतातल्या भाषा आहेत या भाषांचा अभ्यास करून त्याच्यामध्ये असणारे जे सगळे ग्रंथ आहेत त्या सगळ्या ग्रंथांचा अभ्यास करण्याचा जणू त्यांचा एक वेगळा छंदच होता. असे महान असणारे सद्गुरू श्री बापूसाहेब महाराज एकूण त्यांना एकोणीसशे वीस साली ते चातुर्मास्ये महाराजांच्या गादीवर बसले. त्यांच्या काळामध्ये सद्गुरू श्री चातुर्मास्ये महाराज परंपरेचा फार मोठा नावलौकिक झाला. कशा अर्थाने झाला तर त्यांचं एक वैशिष्ट्य असं होतं की भजन शिकवण्यासाठी आणि परमार्थाची गोडी लोकांना लागावी यासाठी लोक सन्मार्गाला यावीत, त्यांची व्यसनाधीनता संपावी म्हणून महाराज स्वतः बैलगाडीने गावोगावी जात असत आणि लोकांना प्रबोधनाचं काम करत असत. असंख्य लोकांना त्यांनी चांगल्या मार्गावर आणून व्यसनाच्या पासून दूर केलं. नुसतं व्यसनाच्या पासून दूर केलं नाही तर बापूसाहेब महाराज आपल्या आमच्या अन्वा या गावापासून जाऊन बैलगाडीने सुद्धा तिकडे जायचे, त्या लोकांना भजन शिकवायचे आणि भजन शिकवून पुन्हा यायचे. असे असंख्य गावामध्ये उपक्रम सद्गुरू श्री बापूसाहेब महाराजांनी त्या काळामध्ये केले. लोकांना परमार्थांची गोडी लागावी म्हणून श्री क्षेत्र पैठण ते पैठण पर्यंत, अनवा ते पैठण अशी दिंडी सुद्धा त्यांनी काढली. अशा वेगवेगळ्या माध्यमातून लोकप्रबोधनाचं काम करत असताना भक्ती हा जो सिद्धांत आहे, ज्ञानोत्तर भक्तीचा आपल्या वारकरी संप्रदायाचा सिद्धांत जो आहे तो सिद्धांत सद्गुरू श्री महाराजांनी सर्वत्र प्रसारित केला. आणि अशा असणाऱ्या या महान महात्म्याची इसवी सन एकोणीसशे पासष्ट सालामध्ये अश्विन शुद्ध पंचमी म्हणजे आजच्या दिवशी प्राणज्योत मालवली. महाराजांनी जे काम के काही केलंय ते काम आज तागायत सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. आजच्या पिढीमधले असंख्य महात्मे असे आहेत की त्यांनी महाराजांच्या जवळ बसून चिंतन केलंय. या सगळ्यांमध्ये आपल्या थोड्या दिवसापूर्वी ज्यांचं देहावसान झालं असे वारकरी संप्रदायाचे भीष्माचार्य निवृत्ती बाबा वक्ते हे सुद्धा महाराजांचे विद्यार्थी होते. आजही आपण वेगवेगळ्या संप्रदायातल्या मोठ्या मान्यवरांच्या जवळ जाऊन बसलो तर सगळे मान्यवर सद्गुरू श्री बापूसाहेब महाराजांच्या आठवणी सांगतात. असे महान महात्मे आजच्या दिवशी त्यांची प्राणज्योत माळवली. त्यांच्या चरणी वंदन करूयात आणि आपल्यालाही विद्यार्जनांची जी काही प्रेरणा आहे ती त्यांच्यापासून सदैव मिळत राहू अशीच प्रार्थना करूयात. धन्यवाद.